सुटला 46 सुटला, माग 47 लावून घ्या. एक सुपरफास्ट बाहेर गेला. सुंदर अशा गाड्या पळतायत. 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? आदतपणातून या ठिकाणी दुसऱ्यामध्ये पदार्पण केलं आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. गाड्या क्रमांक 46चा निकाल, 46चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी आई जानबाई प्रसन्न SB fans club 4141 Kumari Rudra Riya Inamdar Satewadi या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या 47 लावून घ्या. 47 मध्ये एकला नाथ साहेब प्रसन्न रायफल वादळ ग्रुप खिराडे वांगी पळशी, 2ला शिवशंभो प्रसन्न पैलवान सोरांश शेखर कामठे, 3 वरती काळभरत प्रसन्न आकाश शेठ मांगडे मांगडेवाडी प्रज्वल ड्रायव्हर गुणवरे, 4 वरती आई गावदेवी प्रसन्न सोमजाई माता प्रसन्न बिबीवाडी मसोबा प्रसन्न चंद्या लक्षा फॅन्स क्लब नरे बिबीवाडी एस ज्वेलर्स, 5 वरती दुर्गामाता प्रसन्न नाईक डेअरी फार्म अनुष्का आबाजी नाईक सार्थक योगेश साबळे पळशी यांचा केसरी पब्लिक किंग गट खंड्या.